जय शिवराय मित्रांनो, आपल्याला जर शासकीय योजनेचा जर लाभ घ्यायचा असला तर शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचं पोर्टल म्हणजे महाडीबीटी फार्मर. हे पोर्टल अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण यांच्या माध्यमातून शेतकऱ्याला सर्व योजना मिळत असतात. याच्यामध्ये पन्नास टक्के ते शंभर टक्के अनुदानावर योजना मिळत असतात. याच्यामध्ये ठिबक असेल, Tushar असेल, ट्रॅक्टर असेल, ट्रॅक्टर चलित अवजारे असतील, कडबाकुटी असेल, अशा प्रकारच्या बहुसंख्य योजना याच्यामध्ये राबवल्या जातात. तुम्ही जर पाहिलंच असेल शासनाच्या माध्यमातून जे जे काही बी बियाणे येते मोफतमध्ये ते सुद्धा या महाडीबीटी फार्मर याच्याच माध्यमातून येत असतात. तर मित्रांनो, हे नेमकं महाडीबीटी फार्मर पोर्टल नेमकं काय हे तुम्हाला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की तुमच्या जेवढ्या काही योजना असतात ह्या सर्व योजना इथूनच पास होत असतात. तर मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम म्हणजे ऑनलाईन अर्ज करावा लागतो. तर तो ऑनलाईन अर्ज कसा करायचा याची पण माहिती मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यासाठी लागणारे कागदपत्र कोणते, तर कागदपत्र दुसरे कुठले नाही, तुमचं आधार कार्ड, तुमचं बँकेचं पासबुक, तसेच तुमची सातबारा होल्डिंग आणि जर लाभार्थी जर स इतर जमातीमधला असला, जातीमधला असला त्यासाठी कास्ट सर्टिफिकेट तसेच उत्पन्न दाखला अशा प्रकारचे कागदपत्र तुम्हाला लागतात. तर मित्रांनो, आता याच्यासाठी नेमकी प्रोफाईल तयार करावं लागतं, याचा I D password बनवावा लागतं. तर तो I D password आणि प्रोफाईल कसा बनवायचा याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात. याच्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या क्रोममध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी गेल्याच्या नंतर या ठिकाणी D B T farmer log in हे नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. हे नाव टाकल्याच्या नंतर तुमच्यासमोर पहिली वेबसाईट ओपन होईल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला थोडं खाली आल्याच्या नंतर या ठिकाणी बघू शकता वापरकर्ता I D password आणि आधार क्रमांक. आता जर याच्यामध्ये तुम्ही पूर्वी जर नोंदणी केली नसेल तर नवीन नोंदणी करायची कशी करायची त्याच्यासाठी तुम्हाला थोडं खाली यायचं आहे आणि खाली आल्याच्या नंतर या ठिकाणी बघू शकता नवीन अर्जदार नोंदणी, तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्या नंतर परत खाली तुम्हाला या ठिकाणी तुमचं नाव विचारलं जाईल, तुमचं नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. हे नाव टाकल्याच्या नंतर वापरकर्त्याचे नाव हे तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. जे वापरकर्ता तुम्हा तुम्हाला नाव टाकायचं आहे या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाकून घ्या. हे आधार नंबर टाकल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला खाली पासवर्ड विचारला जाईल, तर तुम्हाला जसा पासवर्ड टाकायचा आहे तो पासवर्ड तुम्ही या ठिकाणी टाकून घ्या. परत खाली तोच पासवर्ड तुम्हाला परत टाकायचा आहे. हा पासवर्ड टाकल्याच्या नंतर खाली तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. हा मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर मोबाईल क्रमांकाची सत्यता तपासण्यासाठी ओ टी पी मिळवा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला एक ओ टी पी पाठवला जाईल, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. हा ओ टी पी टाकल्याच्या नंतर मोबाईल क्रमांकाचा ओ टी पी तपासा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुमचा मोबाईल नंबर पूर्ण व्यवस्थितरित्या सत्यापन झाल्याच्या नंतर खाली तुम्हाला कॅप्चा कोड टाकायचा आहे.
जो वरी या पट्टीमध्ये दिलेला आहे तोच कॅप्चा कोड तुम्हाला टाकायचा आहे. नंतर नोंदणी करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता वापरकर्ता नोंदणी यशस्वीरित्या जतन केली आहे, याला ओके करायचं आहे. म्हणजे तुमची नोंदणी सध्या झालेली आहे. आता इथून समोर तुम्हाला तुमची प्रोफाईल कंप्लीट करायची, त्याच्यासाठी परत तुम्हाला वापरकर्ता I D याच्यावर जायचं आहे आणि तुम्ही तुमचा जो काय आधार नंबर टाकलेला आहे तो आधार नंबर आणि जो पासवर्ड टाकला होता तोच पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाली तुम्हाला कॅप्चा कोड टाकायचा आहे. हा कॅप्चा कोड टाकल्याच्या नंतर परत लॉग इन करा या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला विचारलं जाईल आपण शेतकरी गट संस्था म्हणून नोंदणी करू इच्छिता का, तर या ठिकाणी तुम्हाला नाही करायचं आहे आणि खाली परत तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. हा आधार नंबर टाकल्याच्या नंतर ओ टी पी पद्धतीने तुम्हाला यासाठी क्लिक करायचं आहे. परत याला मी सहमत आहे यावरती क्लिक करून ओ टी पी पाठवा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या आधार कार्डाला जो मोबाईल नंबर लिंक त्याच्यावरती एक सहा अंकी ओ टी पी पाठवला जाईल, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर परत ओ टी पी तपासा यावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी तुमची जी काय प्रोफाईल आहे म्हणजे तुमचा युजर I D व पासवर्ड तुम्हाला मिळालेला आहे. आता इथून समोरची प्रोसेस नेमकी कशी करायची याच्यासाठी तुम्हाला परत तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे आणि तुमचा लॉग इन I D टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. हे लॉग इन he profile तयार झाल्याच्यानंतर परत जर तुम्ही लॉग इन केलं तर या ठिकाणी तुम्हाला दाखवलं जाईल की आपली प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया घटक लागू करण्यासाठी आपली प्रोफाईल तयार करा. तर यावरती तुम्हाला आता ओके करायचं आहे आणि खाली आल्याच्या नंतर कृपया इथे क्लिक करा प्रोफाईल पूर्ण करण्यासाठी, तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्या नंतर खाली आल्याच्या नंतर या ठिकाणी बघू शकता तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती विचारली जाईल. यामध्ये तुमचं पहिलं नाव जे आधारनुसार नाव आहे ते नाव तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. हे नाव टाकल्याच्या नंतर खाली आपण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे कुटुंबाचे वारस आहात का, असल्यास येस करायचं, नसल्यास नाही करायचं. तसेच आपण माजी संरक्षण दलाचे कोणी घरातला आहे का तर त्याला नाही करायचं, असेल तर हो करायचं. नंतर या ठिकाणी जात वर्गवारी याच्यामध्ये तुमची जी काय कास्ट असेल तुम्हाला ती कास्ट निवडायची. त्याच्यानंतर वैयक्तिक अपंगत्व असल्यास आपल्याला होय करायचं, नसल्यास नाही करायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुमचे आधार जोडलेले बँक खाते एक जनधन युवकाचे खाते आहे का, तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं, म्हणजे तुमचं आधार खात्याला लिंक असलं तर. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा बँक अकाउंट नंबर टाकायचा आहे.
त्यानंतर तुमचा जो काही I F C code असेल तो I F C code टाकायचा आहे. त्याच्यानंतर जतन करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर वैयक्तिक माहिती यशस्वीरित्या जतन झाली आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुढचा म्हणजे आपला जे काही पत्ता असेल तो पत्ता या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. याच्यामध्ये तुमचं गाव, त्याच्यानंतर तुमचा जिल्हा, तसेच तुमचा तालुका आणि जे काही तुमचं गाव असेल ते गाव तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा पिनकोड या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता खाली पत्रव्यवहाराचा पत्ता व कायमस्वरूपी पत्ता एकच आहे का, तर याला हो करायचं आहे आणि तुम्हाला खाली आल्याच्या नंतर जतन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघू शकता पत्ता माहिती यशस्वीरित्या जतन केली गेली. आता त्याच्यानंतर पुढचा पर्याय म्हणजे या ठिकाणी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या नावानं सातबारा जी काय आहे त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी टाकायची. आता याच्यामध्ये तुमचा जो काही जिल्हा असेल जिल्हा या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे सर्वात प्रथम. त्याच्यानंतर तुमचा तालुका घ्यायचा आहे, परत तुमचं गाव घ्यायचं आहे आणि आता याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आठ एक खाते तपशील म्हणजे तुमची जी काय होल्डिंग असेल किंवा सातबारा असेल त्यावरती तुमचा जो काय खाता क्रमांक असेल सर्वात प्रथम याच्यामध्ये तुम्हाला खाता क्रमांक टाकायचा आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये तुमच्या नावानं किती जमीन आहे ती जमीन या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. त्याच्यानंतर परत तुम्हाला तुमचा याच्या ठिकाणी गट नंबर विचारला जाईल, तर तुमचा जो काय गट नंबर आहे तो गट नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर परत वैयक्तिक मालकीची जमीन म्हणजे या ठिकाणी सुद्धा तुम्हाला तुमची जेवढी काही जमीन आहे ती जमीन तुम्हाला टाकायची आहे. त्याच्यानंतर परत तुम्हाला खाली यायचं आहे, शेतकरी उत्पादक कंपनीचे सदस्य आहात का, याला असेल तर हो, नसेल तर नाही करायचं आहे. त्याच्यानंतर सोलार पंप आहे का तुमच्याकडे, असेल तर हो करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. त्याच्यानंतर ही संपूर्ण माहिती भरायच्यानंतर तुम्हाला जमिनीचा तपशील सादर करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर जमिनीची जी काही माहिती आहे ती आपण यशस्वीरित्या याच्यामध्ये भरली गेली. त्याच्यानंतर आपल्याला पुढे जा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुमचा जो काही हंगाम असेल, पिकाचा प्रकार असेल किंवा पीक असेल ते तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं आहे. याच्यामध्ये सरासरी सर्व शेतकऱ्यांनी बहुवार्षिक, त्याच्यानंतर पिकाचा प्रकारमध्ये कोणत्याही नगदी पिके व मसाला आणि जे काय पिकाचं नि-, निवड असेल ती पिकाची निवड तुम्हाला करायची. तुमच्या शेतामध्ये जे काय पीक असेल ते पीक टाकायचं आहे. त्याच्यानंतर पिकाचा समावेश करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
यावर क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला पुढे जा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. नंतर ओके करायचं आहे. आता या ठिकाणी बघू शकता आपली प्रोफाईल यशस्वीरित्या कंप्लीट झालेली आहे. आता या ठिकाणी आपण कोणत्याही प्रकारचा अर्ज असेल तो अर्ज करा या पर्यायावरती क्लिक करून अशा पद्धतीने तुम्ही तुमचा अर्ज करू शकता. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती नेमकी डी बी टीची प्रोफाईल कशी कंप्लीट करायची अशा प्रकारचे, कारण की सर्व शेतकऱ्यांना याची माहिती नव्हती आणि याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांची प्रोफाईल कंप्लीट असणार आहे तर असे सर्व शेतकऱ्यांनी याच्या माध्यमातून विविध योजना असतील त्याचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण इथून समोर या सर्व योजनांचा लाभ तुम्हाला तुमच्या घरबसल्या तुमच्या मोबाईलवर मिळणार आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.